एका ठिकाणी केला तो प्रयोग असतो, अनेक ठिकाणी केला आणि तो सक्सेस झाला की तो प्रयोग नसतो. जसं सरांनी त्यांच्या शेतामध्ये पहिला प्रयोग केला जलतारा प्रकल्पाचा आणि त्याच्यानंतर ते सगळ्या या क्षेत्रामध्ये एकशे ऐंशी गावामध्ये सरांचं काम पोहोचलेलं आहे. त्याअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला कशा प्रकारे फायदा होतो ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपलं भाऊ भाऊ आपलं गाव कुठलं?
माझं गाव सुरुमगाव, नाव वैभव तुळशीराम खरात, गट नंबर तालुका परतूर, जिल्हा जालना, गट नंबर एकशे बारा.
तालुका परतूर. हो, आता तुमचं या परतूरच्या जवळ गाव आहे, पहिले सुद्धा तुमच्या विहिरीला चांगलं पाणी होतं का?
हां, नाही एवढं नव्हतं ना, खड्डे पाडल्याच्या नंतर पाणी चांगलं झालं आमच्या विहिरीला.
बरं, आजूबाजूला काही तलाव वगैरे, काही नदी वगैरे काहीच नाही.
नाही नाही, काय नाही, काहीच नाही आजूबाजूला.
तर हा जो परिणाम आहे हा कशाचा आहे?
हा परिणाम आपल्या सोस खड्ड्याचा आहे, सो जल जलताराचा परिणाम आहे.
जलतारा. बरं, मला एक सांगा, आता सध्या भाऊ जरा जवळ आहे, विहिरीचं पाणी बघू आपण. आपल्या विहिरीला पाणी किती असेल आता?
आता सध्या चाळीस फूट पाणी आहे आपल्या विहिरीला.
चाळीस फूट. एवढं पाणी अगोदरच्या पावसाळ्यात येत नव्हतं का मग?
नाही नाही, अगोदरच्या पावसाळ्यात नव्हतं हे.
मग याचं कारण काय तुम्हाला लक्षात आलं का बाबा, हे कशामुळे झालं?
आलं लक्षात,
हा हा हे हे लक्षात आलं कशामुळे झालं?
हे सोस खड्ड्यामुळे झालं ते.
बरं बरं, शोष खड्ड्यामुळे तुमचं काही जमीन वगैरे वायाला गेली किंवा मग पडीत पडली?
नाही नाही, काहीच नाही, जमीन एक काहीच पडीत नाही गेले, उलट त्या सोर्स खड्ड्यावरलं धन आमचं एक नंबर आहे.
या बरं, याच्यामध्ये तुम्हाला काही पैसे लागले या सगळ्या व्यवस्थेला?
नाही नाही, काय नाही नाही नाही
त्या जेसीबीला डिझेल किंवा मग पैसे देणं असं काही?
नाही नाही, काहीच नाही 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 नाही, काहीच नाही
ते राहिले पण नाही तुमच्याकडे, जेवण पण नाही.
नाही नाही, काहीच नाही.
बरं, कोणामुळे झालं हे?
ते वायाळ सरमुळं.
वाया सर आपल्याबरोबर आहेत, पुरुषोत्तम डॉक्टर पुरुषोत्तम वाया सर यांचे बऱ्यापैकी जलतारा तुम्ही प्रकल्प हे बघितले असतील. सर, हे कसं शक्य होतं? समजा सगळी एवढे गावं एकशे ऐंशी करणं आणि ज्या विहिरीला पाणी येत नव्हतं, आता तुमचा हा किती दिवसाचा अनुभव आहे की या विहिरीला लवकर पाणी येत नाही बा, पावसाळ्याच्या शेवटला येतं असं म्हणताय तुम्ही, तर मग हा अनुभव किती दिवसाचा आहे तुमचा अगोदरचा?
हा पावसाळ्याच्या शेवटला म्हणजे या पाण्याचा अगोदरचा म्हणजे सप्टेंबर महिन्यात पाणी येत होतं विहिरीला.
हा किती वर्षाचा असंच होत होतं का? ह्याच ह्या पद्धतीने असंच व्हायचं.
हा, प्रत्येक वर्षी असंच होत होतं. हा
याच वर्षी पाऊस पडला आणि त्याच्यानंतर त्यांना पाणी आलं.
हा,
जिथं जलतारा केला त्याचं सुद्धा गड्डा आपण बघणार आहोत. त्या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे तूर आहे, तर त्या तुरीमध्ये आणि दुसऱ्या तुरीमध्ये काही फरक नाही.
नाही काहीच फरक.
बरं, तुमच्या ह्या सगळं पा पाणी जाऊन पलीकडच्या रानात जायचं, ते वाद वादविवाद आले सगळ्या गोष्टी.
हा हा हा, होत हा, जा नाही,
तुमचे जर होत नसेल तर शेतकऱ्याचे होतात, बरोबर आहे ना? तर त्याचा सुद्धा फायदा तुम्हाला झाला, वाद व्हायचं काम नाही. बरं, तूरही एक नंबर आली.
तूर बी नंबर आहे.
तर सर, यांचं जे काम आहे, आता यांना जवळजवळ अगोदर पाणी येतच नव्हतं, त्यांच्या आता जवळजवळ नाही म्हटलं तर तीस पस्तीस वर्ष वय असत, आणि आता जर पाहिलं तर त्यांच्या जवळजवळ एका जास्तीत जास्त दोन तीन पावसा पा वावणी पडली असेल, तर मग एवढ्या लवकर पाणी कसं आलं?
दीपक भाऊ दोन हजार वीसला परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, सेव्ह ग्राउंड वॉटर, आमचे मित्र मनुजी आणि मी जो ध्यास मनामध्ये घेतला होता की वैभवसारखा आता हा आमचा इथं दिसतो हा तरुण शेतकरी नारायण भाऊ असतील, हे सुरुमगाव परतूर तालुक्यातलं अत्यंत म्हणजे माळरानावरचे शेतं, हलक्या प्रतीचे शेतं आहेत की बाबा हे मुलं शेती व्यवसायाशिवाय दुसरं काही करू शकत नाहीत आणि पाण्याविना आज आमच्या गावातल्या आणि आमच्या तालुक्यातल्याच नाही तर तमाम महाराष्ट्रातले तरुण मुलं हे बेरोजगारीकडे चालले आहेत, बेकार बेकार होत आहेत. आणि मग पाण्याची निर्मिती केल्याशिवाय आणि शेतीला पाणी मुबलक आणल्याशिवाय तरुण मुलं हे त्या उत्साहानं शेतीकडं आकर्षित होणार नाही येतं. आणि मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की दोन हजार वीसला मी जलतारावर संशोधन केलं, माझ्या स्वतःच्या शेतापासून सुरू केलं. आणि मग मी ठरवलं की अरे एक गाव करून काही उपयोग होणार नाही. मी ज्या कर्मभूमीत राहतो तिथं दोनशे एकोणीस गावांचा ही कर्मभूमी आहे, मंठा परतूर जालना तालुक्यातली. आपण देशासमोर दोनशे एकोणीस गावचं क्लस्टर डेव्हलप करू. आणि मग पाच वर्षाचा कार्यक्रम आखला. दोन हजार एकवीसला चार गावं केले, बावीसला पन्नास गावं केले, तेवीसला चौऱ्याऐंशी गावं केले. यावर्षी आम्ही जवळपास वीस ते पंचवीस गावं केलेत आणि त्यात सुरुमगाव हे एक गाव यावर्षी आम्ही निवडलं होतं.
बरोबर.
आता तुम्ही वैभवला बोलत असताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहिलेला असेल आणि हीच माझ्या कामाची पावती आहे, हेच मला मिळालेलं समाधान आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हां, की याच्यापेक्षा काय संपत्ती कमवायची आयुष्यामध्ये. की आज मला सांगा तुम्ही इतक्या म्हणजे उत्साहानं वैभव असेल, नारायण भाऊ असतील, हा आमचा भैया तुझं नाव काय, योगेश असेल, हे किती उत्साहानं आज शेतीकडं इतक्या सकाळी शेतीत आलेले आहेत. आणि मग ज्या पद्धतीनं दरवर्षी आम्ही शंभर सव्वाशे मुलांची आमची जलतारा सेवकांची टीम गावांची निवड करतो, डिसेंबरमध्ये गावाचा सर्वे करतो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये आम्ही गावामध्ये प्रबोधन करतो. मी पहिल्यांदा मंदिरात यांच्या गावात आलतो, यांना आव्हान केलं की एक रुपया आपल्याला लागणार नाही, सगळं काही आम्ही करणार आहेत आमच्या संस्थेच्या वतीनं, गुरुदेवांच्या माध्यमातून, आमच्या टीमच्या माध्यमातून, पण तुम्ही खऱ्या अर्थानं बागायतदार शेतकरी बनताल, पाणीदार शेतकरी बनताल. आणि मग आम्ही यावर्षी सुरुमगावची निवड केली. या गावात आम्ही जवळपास साडेपाचशे जलताराचे शोषखड्डे केले. पुढच्या वर्षी राहिलेले पण शोषखड्डे आम्ही या ठिकाणी करून हे गाव पूर्ण करणार आहेत. तर वैभव खरात या शेतकऱ्याच्या, एका तरुण शेतकऱ्यांच्या शेतात आज आपण आलोय.
बरोबर.
या साडेचार पाच एकरमध्ये आपण जवळपास चार शोषखड्डे केलेले आहेत. पन्नास फूट खोलीची विहीर आहे. वैभव सांगतोय की त्याला कळतंय तसं या महिन्यामध्ये पाऊस पडूनही पाणी आलेलं नव्हतं.
बरोबर आहे.
सप्टेंबरच्या अखेरीस खडा फुटल्यावर पाणी येत असतं.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थानं दीपक भाऊ या एरियामध्ये वाहूनी पाऊसच झाला नाहीये. दोन तीन पावसं पाणी लोटल्यासारखे झालेले असतील, बस तेवढ्या पावसावर की जे पाणी अगोदर वाहून जात होतं ते पाणी पूर्ण जलताराच्या शोषखड्ड्यातून जमिनीत गेलं आणि आज विहीर ही चाळीस फूट पाणी पाण्यानं भरलेली आहे.
चाळीस फूट भरले. बरोबर.
बघा तुम्ही आता हा उत्साह वैभवचा सांगत होता. वैभव बरोबर आहे ना ही गोष्ट? म्हणजे आता समजा जर पंधरा दिवस पावसाचा खंड पडला तर वैभव या चाळीस फूट पाण्याचा उपयोग कापसाला आणि तुरीला देऊन करल आणि विक्रमी उत्पादन काढल. बरोबर आहे वैभव? ही म्हणजे तुला आज विश्वास वाटला ना?
हा, पाणी असल्यामुळं काही वाटत नाही ना मालाचं.
हा, आणि हीच तर शेतकऱ्यांना आणि तरुण शेतकऱ्यांना परत एकदा नव्यानं आर्थिक समृद्ध करण्यासाठी आम्ही चाललेला खटाटोप आहे. म्हणून असं म्हणतात ना की याची साठी केला होता अट्टहास.
बरोबर.
दीपक भाऊ, आज खूप समाधान वाटतं की सुरुमगावमधला एक तरुण शेतकरी की ज्याने शेतीची आशा सोडून दिलेली होती, परत आमच्या जलतारानं आम्ही आज त्यांना पाणी मिळवून दिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. आणि वैभव सांगतोय की मी आता नव्या उमेदीनं पुन्हा समृद्धीकडे जाणार आहे आणि मी पाणीदार आणि बागायतदार शेतकरी होणार आहे. बस हेच खऱ्या अर्थानं आज देश समृद्ध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना पुन्हा तरुण शेतकऱ्यांना शेतीकडे आकर्षित करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं समाज उभा करण्यासाठीचं हे काम आम्ही गुरुदेवांच्या आशीर्वादानं हाती घेतलेलं आहे.
नक्कीच सरांना आपण शुभेच्छा देऊ. आणि एवढं काही सोपं काम नसतं, प्रत्येक शेतामध्ये उन्हाळ्यात मेच्या याच्यामध्ये काम करणं, त्याच्यानंतर त्या काम <coughs> कामात किती पारदर्शकता आहे ती पण आपण दाखवलेली आहे. कशा प्रकारे गड्डे केले जातात, शेतकऱ्यांना एकही टक्का त्रास होणार नाही, त्यांचं बांधही फुटणार नाही असं म्हणू आपण, कारण की आपलं सगळ्या गोष्टी माहीत असतं. तर एकही टक्का शेतकऱ्याला त्रास न होता त्याच्या विहिरीमध्ये जो पावसाच्या शेवटला पाणी यायचं, टेकाडावर विहीर आहे, दिसत असेल तुम्हाला, इकडे गड्डे आहे, इकडे गड्डे आहे सगळ्या बाजूनी, आणि हे टेकाडे, तर ही चाळीस फुटाचं पाणी त्यांच्या विहिरीमध्ये आहे. आणि हे जलतारा प्रकल्पाचा परिणाम त्या त्यांच्या गावामध्ये झालेला आहे. कारण की त्यांच्या शेतामध्ये फक्त एकच गड्डं नाही, सरांनी त्यांचं पूर्ण गाव हे ह्या जलतारा प्रकल्पामध्ये घेतलेलं असल्या कारणानं सगळ्या गावाची पाणी पातळी सगळी काही वरती आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सिरीज आपण पुढं चालवणार आहोत, कारण की भरपूर कमेंट होत्या, तुम्हाला आलेले जे रिझल्ट आहे ते दाखवा आणि त्याचा फायदा काय होतो तो दाखवा, त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही करतोय. कमी पाण्यामध्ये सुद्धा विहिरीला आलेलं चाळीस फूट पाणी, हे दोन गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर त्याचं तुम्हाला फलित जाणून येईल. आणि प्रत्येक ठिकाणी मी हे सांगत आलेलो आहे की प्रत्येक पूर्ण गाव करणं हे सोपं नसतं. जे की वाय सर आपण आपल्याला माहिती आहे हे करत आहेत, त्यांना आपण धन्यवाद मानू आणि शेतकऱ्यांना त्यांच्या भावी हे सगळे पीक पिकं आहेत त्यांना शुभेच्छा देऊ. भाऊ, एक तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा. म्हणजे जर याच्यासाठी मोबाईल नंबर जर तुम्हाला खात्री नसेल तर त्यांना फोन करा आणि विचारपूस करा. तुमचं नाव, गाव आणि मो एक मिनिट एक मिनिट सर.
माझं नाव वैभव माझं नाव वैभव तुळशीराम खरात, राहणार सुरुमगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर नव्वद एकवीस पस्तीस बेचाळीस त्र्याऐंशी.
सुरणगाव ना?
सुरुम.
सुरुमगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
सुरुमगाव सुरुमगाव हे जास्तीत जास्त परतूर, अशा परतूर गावापासून एक सहा सात किलोमीटर अंतरावरती यांची
नाही, आष्टीपासून
नाही ना, आष्टीपासून
शेती, आष्टीपासून
आष्टीपासून सात
आष्टीपासून.
आष्टीपासून आणि परतूरपासून एक पंधरा वीस किलोमीटर.
अठरा.
तर नक्कीच जर अडचण असेल तर भाऊला फोन करा. तर यांना आपण शुभेच्छा देऊ आणि थांबू. जय जय गुरुदेव, राम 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 राम.
जय गुरुदेव.